शेतकरी बांधवांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. आता आज या ठिकाणी जर बघितलं तर सौर ऊर्जा आणि आपण जी विहिरीतली पाणबुडी मोटर आहे त्याचं एकाच पाईपलाईनला दोन मोटरीचं कनेक्शन एकत्र करणार आहे. आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट आल्या की नेमकं कशा पद्धतीने दोन मोटरचं पाणी एक एकाच पाईपलाईनमधून करायचं आणि दुसरी गोष्ट त्याला लागणारं साहित्य किती आणि त्याला येणारा खर्च किती. आज हे सगळं ऑल अबाउट जे आहे काय आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन पॅनल आहेत सौर ऊर्जेचं आणि त्याच्यावरती एकच कनेक्शन करून साडेसात एच पीची मोटर आहे आणि दुसरी जी मोटर आहे ती पाच एच पीची आहे. एकाच पाईपलाईनला जी मेन पाईपलाईन आहे ती तीन इंच आहे आणि आपण काय करणार आहे त्याला अटॅचमेंट करणार आहे. तर आता बघू शकता या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, आता आपण काय केलंय, वाय आणलाय बाजारातनं, हा लोखंडीमध्ये बाजारातनं काय केलंय आपण वाय पहिल्यांदा घेतलाय. आणि तुम्ही जरी ना दोन एकाच्या दोन मोटरी करायचं असेल तुम्हाला एकाच पाईपलाईनला जर दोन मोटरी जोडायच्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. पहिल्यांदा वाय घेतलाय, हा जवळपास साडेआठशे ते नऊशे रुपयाला फक्त वाय भेटतो आणि जर फ्लॅंजेस सहित घेतलं तर साधारणपणे एक दीडशे रुपयाला लोखंडीमधला फ्लॅंजेस ह्याला लागतो. जर बिडाचा घेतला तर स्वस्त पडतो, पण लोखंडी घेतला तर काय होतं फुल परत ना ह्याला वेल्ड वगैरे मारा येतं, त्यामुळं ह्याचा फायदा शंभर टक्के होतो. त्यामुळं तुम्ही जर घेत असाल तर लोखंडी घ्या, वेल्ड जर मारायचा असेल तर. आता ह्या ठिकाणी आपण काय वेल्ड वगैरे मारणार नाही, तर पहिल्यांदा काय करणार आपण ह्याला टॅपलॉन लावून घेणार आहे. टॅपलॉन लावून घेतल्यानंतर डायरेक्ट आपण फ्लॅंज आवळून घेणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या टॅपलॉन आवळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे टोटली. त्यामुळं काय होतंय आतल्या आट्या वगैरे गंजत नाहीत. व्यवस्थितरित्या आवळून घ्यायचं आहे, प्रॉपर आवळून घ्यायचा तिन्ही बाजू भरपूर लावून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतंय आट्या वगैरे खराब होत नाहीत आणि जी काय प्रॉपर फिटिंग आहे ती ओकेमध्ये होऊन जाते. जरी तुम्ही वेल्डिंग करून घेतले ह्याला तरी अडचण येत नाही, जेणेकरून जो काय ग-, पाणी गळायचा प्रॉब्लेम आहे तो होणार नाही. पण शक्यतो जर टॅपलॉन टेप चांगलं लावून घेतली, चांगलं आवळलं तर गळत पण नाही. प्रॉपर तिन्ही तोंडांना ओकेमध्ये टॅपलॉन टेप आवळून घ्यायचे. आता आपली जी काय प्रॉपर फिटिंग आहे ते अशा पद्धतीने झाली. अशा पद्धतीने बघू शकता वाय आपण काय केलंय तिन्ही तोंडाला जी काय फ्लॅंजेस आहे ते लावून घेतलंय. आता आपण काय करणार आहे एकाच ठिकाणी सगळं ऑल ऑफ फिटिंग करणार आहे आणि परत न जाऊन त्या ठिकाणी बसवणार आहे. आता जी एक बाजू आहे त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे टेलपीस लावून घ्यायचा आहे. चार टा नट बोल्ट आणि टाळी ह्याला ओकेमध्ये लावून घ्यायचा आहे. एकाच ठिकाणाहून जर केलं तर काय होतं तिथं जाऊन आतमध्ये जमिनीच्या आतमध्ये तिथं अडचणी येण्यापेक्षा ह्या ठिकाणी जर तुम्ही आवळ व्यवस्थित एका ठिकाणी तरी काय लय त्रास होत नाही. अशा पद्धतीनं चारी नट लावून घेऊन पाण्याचा सर्जेराव आवळून ओके मध्ये घ्यायचा इथंच, म्हणजे तिथं खाली आवळताना मातीमध्ये आवळा येत नाही. चारही जी काय नट आहेत ते व्यवस्थितरित्या आवळून घ्यायचे. या ठिकाणी आता आपण काय केलं, टेलपीस आवळून घेतला. आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला येणारी बसवून घ्यायचा आहे. शेतकरी बांधवांनो, पाईपलाईन करता वेळेस फक्त दोनच गोष्टी अतिमहत्वाच्या राहतात, ती म्हणजे विहिरीपाशी आपल्याला एन आर व्ही पाहिजे राहतो आणि त्याच्या पुढं एअरवाल असावा, कारण जेणेकरून जर लॉंग डिस्टन्स तुमची पाईपलाईन जर असेल त्यातनं जर तुमचं मोटर एकाएकी बंद झाली तर या ठिकाणी पाणी थांबवायला एन आर व्ही पाहिजे, ज्यामुळे जेणेकरून जर एन आर व्ही नसेल तर पाणी बरोबर येताना एअर पण पास होतो, त्यामुळं काय होतं पाईप जी आहे ती आपली चेपल्या जाते. मग तुमची सिक्स के जीची जरी पाईप असली तरी चेपल्या जाते. त्यामुळे एअरवाल आणि एन आर व्ही हा शंभर टक्के या ठिकाणी पाहिजे. आता ह्या ठिकाणी आपण एअरवाल काय काढला नाही, ह्याच्यात पुढं काय केलंय, पन्नास मीटर क्यूबचा आपण कोठारी कंपनीचा सँड फिल्टर बसवला आहे. त्यामुळं लॉंग डिस्टन्स काय पाईपला नाही, फक्त पाच सहा पाईपाचा डिस्टन्स आहे, त्यामुळे आपण त्या ठिकाणी फिल्टरला जो आहे तो एअरवाल आला आहे, त्यामुळे आपण इथं काय एअरवाल काढला नाही. आता या ठिकाणी एन आर व्ही बाजारात अनेक कंपनीज आहेत, तुम्ही दोन्ही प्रकारचे एन आर व्ही घेऊ शकता किंवा तिन्ही प्रकारचे एन आर व्ही घेऊ शकता. एक म्हणजे तो प्लेटचा एन आर व्ही, आपण ह्याच्या पाठीमागं पण त्याचा एक व्हिडिओ केला आहे, पण विषय काय राहतो, तो प्लेटचा एन आर व्ही जर व्यवस्थितरित्या जर नाही बसवला प्रॉपरमध्ये तर त्यामधून काय होतं, पाणी व्यवस्थित पास होत नाही आणि जो पाण्याचा जो फ्लो आहे तो त्या ठिकाणी लॉस होतो. त्यामुळं अशा पद्धतीने जर एन आर व्ही तुम्ही बसवलं तरी तुम्हाला पाणी जे आहे ते शंभर टक्के बसतं. आता या ठिकाणी बघितलं तर हा बॉलचा एन आर व्ही आहे, म्हणजे ज्या वेळेस पाणी तुमचं येतं, पाणी इकडून येतं त्यावेळेस हा बॉल जो आहे तो ह्या इथपर्यंत वरती जातो आणि पाणी जे आहे ते टोटल जर बघितलं तुम्ही जर बघितलं तुम्ही तर शंभर टक्के पाण्याचा जो फ्लो आहे तो ह्यामधून पास होतो. त्यामुळं जर तुम्ही एन आर व्ही टाकत असाल तर तुम्ही अशा पद्धतीचं टाका जेणेकरून पाण्याचा पण लॉस होणार नाही आणि तुमच्या पाईपलाईनला पण शंभर टक्के धोका होणार नाही. आता या ठिकाणी आपल्याला बाजारात एकच एन आर व्ही गावला, आता या ठिकाणी आपण दुसरा एक एन आर व्ही टाकतोय. आता ह्या एन आर व्हीमध्ये पण दोन प्रकारचे एन आर व्ही येतात. आता ह्या एन आर व्ही जो आहे तो इनबिल्ट आहे, तो एकदा आपण फिट केला का बॉल जर खराब झाला तर एखाद्या वेळेस ह्याच्यातला बॉल आपल्याला रिपेअर करता येत नाही. पण जर ह्यामधला जर खराब झाला तर या ठिकाणी नट बोल्ट आहेत, नट बोल्टातनं खोलून आपण जो बॉल आहे तो स्पेशल दुसरा नवीन बॉल बसवू शकतो. त्यामुळं जर घेताना सुद्धा आपण काय करा, अशा पद्धतीने काळजी घ्या जेणेकरून तुम्हाला ह्याचा तोटा होणार नाही. आता हे जे साहित्य आहे सगळं ते टोटल मालकाने आणलं. दुकानदारांना पण माझी एक विनंती राहील की जेणेकरून परत ना भविष्यात जो काय खर्च करायला लागणार आहे शेतकरी बांधवांना तो खर्च कमी कसा होईल ह्या अनुषंगानं तुम्ही काय गोष्टी द्या. एखादी गोष्ट एखाद्या शेतकऱ्याला जर माहीत नसेल तर तुम्ही समजावून सांगा, जेणेकरून त्यांना सुद्धा भविष्यात तोटा होणार नाही. आता आता जे हाय आहे आता आपण हाय साहित्य बसवून टाकणार आहे. आता या ठिकाणी आपण काय करतोय, ज्या ठिकाणी पाणी येतंय त्या ठिकाणी जे आपला येणार आहे ते आता आपण बसवून घेतोय. आता या ठिकाणी आपण काय करतोय, येणारी बसवून घेतोय.
चार नट बोल्ट, टाळी आणि एन आर व्ही ह्या तीन गोष्टी इथं लागतात. हा, अशा पद्धतीनं सगळे जे टोटल आहे ती या ठिकाणी चारी चारी नट आवळून घ्यायचे. आता हा झाला एक एन आर व्ही. चारी चारी नट आवळून घेतल्यानंतर या ठिकाणी कंपनी जी आहे ती एक होल देते. अशा ठिकाणी जर प्लॅस्टिकचं जर असेल तर जी दुकानदार आहेत त्या त्यांच्याकडून लोखंडी घ्या, जेणेकरून प्लॅस्टिक काय होतं लवकर मोडलं जातं. त्याला व्यवस्थित टॅपलॉन टेप लावून घ्यायची आणि ते पण होल जे आहे ते पॅक करून घ्यायचं, त्याची काय लय आवश्यकता नसते आपल्याला. किंवा या ठिकाणी एफ एम टी ए टाकून तुम्ही लॅटर जरी काढले थोडेसे तरी अडचण येत नाही, कारण जेणेकरून उद्या भविष्यात आपल्याला एखाद्या वेळेस पाईपलाईन मधलं पाणीचं रिटर्न सगळं काढायचं आहे तरी ह्या ह्या होलमधून तुम्ही सगळं पाणी टोटल जे आहे ते पाणी काढू शकता. अशा पद्धतीनं हे होल जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे होल जे आहे ते ओके मध्ये पॅक झालं. हा झाला एक येणार फिट. आता आपण दुसरा पण येणार ह्या इथंच फिट करून घेणार आहे. एक ठिकाणी एक येणार आहे, दुसऱ्या ठिकाणी दुसरा येणार आहे आणि जी एक आउटलेट जाती त्याला आपण टेलपीस लावून घेतला. आता हे टेलपीस आपण काय करणार आहे, डायरेक्ट जे आपले तीन इंची पाईपलाईन तिथं आहे आणि त्याच्या पुढे काय केलं आपण बायपास काढलाय, म्हणजे जेणेकरून आता ही साडेसात एच पीची मोटर आहे, भविष्यात धरून त्याला पाणी काय बसत नाही, आपल्याला एक एकरावर पाणी लावायचं आहे किंवा अर्धा एकरावर लावायचं आहे तर त्यामधून पाणी जे आपलं जे काय आहे ते बायपासनं जावं, त्यामुळे आपण बायपासची सिस्टीम पण त्याच्या पुढे केली. तर अशा पद्धतीने आपला टोटल जो सेटअप आपला या ठिकाणी झालाय. आता या ठिकाणी करायचं काय की आता या ठिकाणी निपल आणि फ्लॅन्ज, आता आमच्या इकडे पश्चिम महाराष्ट्रात याला निपल म्हणतात, नेपाल म्हणतात, तुमच्या इकडे सुद्धा काय म्हणतात ह्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या ठिकाणी फ्लॅन्ज आणि निपल घेतला तीन इंचीचा. आता कारण तीन इंचीची एच डी पी पाईप साडेसात एच पीची जी मोटर आहे त्याला आहे, आणि जी दुसरी आपली बारकी पाच एच पीची मोटर आहे त्याला अडीच इंच आहे. मग अडीच इंच आहे, पण आता विषय काय होतो, अडीचला अडीच बसलं बसवलं तर इथं पाईपलाईनला आपल्या काय आहे येणार आपला तीन इंच आहे, त्यामुळे अडीचचा निपल घेतलाय आणि तीनचा फ्लॅन्ज घेतलाय, अडीच तीनचा अशा पद्धतीने केलंय. जरी तुम्हाला जरी जर तीन इंची पाईपलाईन असेल, मागं पाठीमागं अडीच इंची पाईप असेल एच डी पी, तर तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. आता या ठिकाणी आपण काय करणार आहे, डायरेक्ट जे आहे ते हा सेटअप अगोदर नेऊन तिथं बसवणार आहे आणि त्याला डायरेक्ट आपण काय करणार आहे नटा बोल्टामध्ये बसवून टाकणार आहे. आता या ठिकाणी काय झालंय, जो या ठिकाणी एन आर व्ही आहे तो यांनी अगोदर अडीच इंच टाकलाय आणि हा एन आर व्ही मेंटेनन्स येतोय. म्हणजे मेंटेनन्स म्हणजे काय की पाणी जे आहे टोटल ते टोटल पाणी बाहेर येतंय, त्यामुळे आता हा एन आर व्ही आपण काढून टाकणार आहे. आणि त्या ठिकाणी विषय काय केला होता यांनी अडीचच फ्लॅन्ज टाकलाय, आता पुढे तीन इंचीचा आपण काय केलंय सगळा वायपीस मध्ये केलंय, त्यामुळे हा आपल्या इथून जे आहे ते आपल्याला सगळे काढावं लागणार आहे, त्यामुळे आपण आता हे कापून टाकतोय आणि त्या ठिकाणी जो निप्पल जो आहे त्या ठिकाणी आपण बसवणार आहे.
ओढून धरा मागायला. या ठिकाणी आता हे सगळं टोटल साठ जे आहे ते काढून घेतले, अडीचच आहे. चला, हा अडीच इंचीचा जुना आहे, काढून टाकला. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आता या ठिकाणी टोटल आजूबाजूला जर बघितलं, दाखवतो, आजूबाजूला बघितलं तर टोटल आता ऊस तोड जाणार होणारा कारखान्याला जाणारा ऊस आहे, त्यामुळं काही गोष्टी काळजीपूर्वक केल्या पाहिजेत इथं. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आता आपल्याला पेटवायचं आहे, तर आता टेंबा किंवा हिथं जाळ करून उपयोग नाही. आता या ठिकाणी काय करायचं आहे, जुगाड आपण केलंय, मग जुगाड म्हणजे ज्यांना माहित आहे त्यांना ठीक आहे. आता हे आपण तुम्ही बऱ्याच ठिकाणी ह्याचा उपयोग करू शकता, आता सोल्युशन आहे. आणि त्यात काय होतं, आता ज्या ठिकाणी जर आपल्याला बाबा तिथं टेंबाच करता येत नाही, उजनी धरणावर म्हणा किंवा कुठल्या अदर धरणावर जे पाईपलाईन असतात, त्यामुळं त्या ठिकाणी मध्ये जाऊन पाण्याच्या कशी जर निसाटली एच डी पी पाईप तर त्याला काय करणार, तर अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा जाळ करून त्या ठिकाणी निपल किंवा तुमचा काही जॉईंट असेल ते तुम्ही देऊ शकता. आता एच डी पी पाईप ह्याच्या अगोदर आपण काय केलं, जे बांगडे पाईपाला केलं होतं, एच डी पी पाईपला पण आपण या एक व्हिडिओ आपण याच्या पाठीमागे काढलाय. तर अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित जोडलं तर काय सुद्धा होत नाही. जी काय आपली क्लिप आहे ती पहिल्यांदा सारून घ्यायची क्लिप, आणि आपण सोल्युशन लावलंय तिथं आग लागून घ्यायची. एकदा ते दोन वेळा फक्त गरम करावं लागतं, जास्त पण लय गरम करत बसायचं नाही. जास्त गरम गेलं तर पाईप जे आहे ते आपला हे होतो, त्यामुळं निप्पल जे आहे ते आपला व्यवस्थित बसत नाही. पण एकदा लावून घेतलंय, आता परत ना फिरशे दोन वेळेस, दोन ते तीन वेळेस, ज्या वेळेस आपल्याला वाटत नाही बाबा गरम झालं नाही तिथपर्यंत आपल्याला गरम करायचं. आणि त्याच्यानंतर मग परत ना निप्पल जो आपला काय असेल तो बसवून घ्यायचा, किंवा जॉईंटला जो आपण जॉईंट निप्पल असतो तो पण आपण या ठिकाणी बसवू शकता. आता या ठिकाणी आजूबाजूला ऊस आहे, त्यामुळे एकदम काळजीपूर्वक काही गोष्टी केल्या पाहिजेत जेणेकरून इथं त्रास होणार नाही. या ठिकाणी बऱ्यापैकी गरम झालंय. हा, तर अजून एकदा आपण काय केलं, फक्त दुसऱ्या वेळेस लावले. आता आता तिसऱ्या वेळेस पण आपण एकदा लावून घ्यायचं आहे, म्हणजे निप्पल सरकायला त्रास होणार नाही. अडीच इंचीला दोन इंचीला एच डी पी पाईपला लय काय जातच नाही, पण तीन इंची एच डी पी पाईपला भयानक जास्त, त्यामुळं एकदा नाही झालं तर दोनदा सोल्युशन लावायचं, दोनदा नाही झालं तर तीनदा लावायचं, पण सोल्युशनच पेटवायचं, कारण का थोडंसं सोल्युशन जास्त जातं. या ठिकाणी जर टेंब्याने केलं तर काय होतं, कुठल्या कुठं पण ते गरम झालं आणि परत पाईप वगैरे काय तर नळी घ्यायची आणि पाईपलाईनमध्ये अशी अशा पद्धतीने घालायची, आणि जो आपला निपल आहे आपला निपल आहे तो अशा पद्धतीनं सारून घ्यायचा.
तुम्ही आता बघू शकता, इकडे मोबाईल, तुम्ही आता बघू शकता निप्पल जो आहे तो प्रॉपर जो एच डी पीचा पाईप आहे तो त्याच्या आतमध्ये व्यवस्थित बसलाय आणि लगेच जे आहे ते आपले क्लिप जे आहे ते आवळून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतं, त्याचा जो आवळपणा आहे तो व्यवस्थित राहतो आणि पाणी त्यातून त्यामधून अजिबात लिकेज होत नाही. हां, क्लिप जे आहे ते लगेच आवळून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून पाणी त्यातनं अजिबात गळणार नाही. आणि सा अशा पद्धतीने जरी क्लिप आणली तरी व्यवस्थितरित्या त्याचा जे ही काय आहे वर जे आहे ते निघल्या जाते, व्यवस्थित आवळायचं. आता झालं आपलं एक तोंड. आता आपण काय करणार आहे, जे तीन inch H D P pipe आहे त्याला आपण कट करणार आहे. आता हे सौर ऊर्जेचं महाराष्ट्र शासनानं जी काय सौर ऊर्जेची जी काय स्कीम आहे त्यातून मिळालेला हा प्रकल्प आहे. आता त्यांनी टोटल शंभर फूट रनिंगचा पाईप एच डी पी दिलाय, त्यामुळे आता एवढा काही इथं लागत नाही, तर बाकीचा आपण कट करून टाकणार आहे. आता या ठिकाणी तीन इंचीचा पाईप जो आहे तो एक्स्ट्रा झाला, आता तो आपण कट करून टाकणार आहे. आता काही इथं लागतच नाही, त्यामुळे कट केला चालतोय. जरा जास्त असं हे निबार आहे बघा. हे तीन इंचीचा पाईप जो आहे तो थोडा निबार राहतो. आता एकदा आपण काय करणार आहे, हे मोटर पाणी किती मारते ते आपण इथून बघणार आहे आपण. सौर ऊर्जा आहे आणि आता या ठिकाणी पाणी मोटर किती मारते आता बघणार आहे. तुम्ही जरी सौर ऊर्जेला अर्ज केला नसेल तर अर्ज करा, जेणेकरून साडेसात एच पी किंवा पाच एच पी किंवा तीन एच पी ची मोटर तुम्हाला भेटेल आणि जो रात्रीचा दारी धरायचा त्रास आहे रात्री लाईट आल्यानंतर तो तुमचा वाचेल, किंवा पाणी द्यायचा जो त्रास आहे तो वाचेल. चालू करा. चालू केल्यानंतर एक ते दोन मिनिटात पाणी येतंय. आता तुम्ही बघू शकता एवढं पाण्याचं जे प्रेशर आहे ते ह्या पट्टीत मारते. मोटर चालू झाली. जाम धरा. पाणी जे आहे ते बघू शकता एवढे पाणी मारते फुकट. ह्याला काय मेंटेनन्स नाही, काय नाही, काय नाही. एकदा महाराष्ट्र शासनानं जर दिलं, तुमचं मंजूर झालं, तुम्ही सगळ्या काय गोष्टी ती पूर्तता केली का, त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीचा सोलर पॅनल भेटतो. सगळ्या सोलर पॅनलवर या ठिकाणी बघू शकता टोटल मोटर अशा पद्धतीने पाणी मारते. आता थोडंसं ऊन कमी आहे, ऊन जर जसं वाढेल तसं तसं पाण्याचा फ्लो जो आहे तो जास्त चालतो. जी काय अडीच इंची एच डी पी पाईपला आपण जी सेम प्रोसेस केली ती निप्पल फ्लॅंज बसवायचं जाते की, पण आता थोडा वेळ लागणार.
प्रॉपर जे आहे ती एक नंबर असा अशा पद्धतीनं बसलेला आहे. लीक क्लिप जी आहे ही लगे आवळून घ्यायची. त्या ठिकाणी काय केलंय, आता साडेसात एच पी एक पाच एच पी दोन आता अटॅच करणार आहे, त्यामुळं बायपास काढावं लागतं ह्याला. मग आता काय होतं, साडेसात एच पी जर पाणी जर नाही बसलं, अर्धा एकर एकरावर जर सोडायचं म्हणलं तर पाणी आपल्याला बाबा रिटर्न सोडायचं आहे माघारी, तर आपण ह्यामधून सोडू शकतो. आता अशा पद्धतीनं आपण काय केलं आहे, या ठिकाणी आता बायपास काढला ह्याला, एक टी टाकला वर अडीच इंची काढले. आता डायरेक्ट ही साठगे जी आहे बसवून घेणार आहे. धरा मामा, तुम्ही धरा. हां
उचला पाहुणं.
ढकल. ठेवू खाली थोडं, दोघं दोन्ही पण असं करा थोडं तुमचं वर उचला मामा. हां बस हां बस बस बस. नाही जी टोटल सेटअप जे आहे तीन इंचीचा जे केला, आता आपण काय करणार, एक साईडला तीन इंची साडेसात एच पीची मोटर आहे आणि आपण त्याला एक साईडला अटॅच करणार आहे. आणि जे आपण अडीच तीनचं जे केलं एका साईडला जी पाच एच पीची मोटर आहे ती एका साईडला आपण आता जोडून घेणार आहे. एक जी मोटर आहे ती पाच एच पीची आहे, ती लाईटवर चालते. आणि ही दुसरी जी एच दुसरी जी मोटर आहे ती साडेसात एच पीची आहे, ती सौर ऊर्जेवर चालते. तर एक साईडला आपण काय केलं, एक साईडला अडीच इंची पाईप होती गोटा आपला एच डी पी पाईप, त्याला आपण अडीच तीनचा फ्लॅंज बसवून या ठिकाणी तीन इंची एन आर बी टाकून पुढं वाय बसवून पुढं अशा पद्धतीने त्याचा एक बायपास काढला. अशा पद्धतीने टोटल जो सेटअप आहे तो या ठिकाणी बनवलाय. आता टोटल ह्याला खर्च जर म्हणलं तर हा एन आर बी आहे तो दोन हजारापासून ते तीन हजारापर्यंत, म्हणजे जर थोडासा रेग्युलर जी चालणार आहे तो भेटतो. ह्याच्यातला जर नॉर्मॅक्स कंपनीचा वगैरे जर ब्रँडेड घेतला तर तो सात साडेसात हजार रुपयाला भेटतो. आणि दुसरी गोष्ट हा वाय पीस आहे तो एक टोटल त्याला एक दीड हजार रुपये आणि हे एक दोन दोन हजार रुपयाचे वाल, थोडक्यात ह्याला चार हजार आणि वाय पीसला दीड हजार आणि अदर मटेरियल एक शे पाचशे रुपयाचं, म्हणजे टोटल सहा हजार रुपये टोटल खर्च सहा हजारामध्ये एक नो टेन्शन झाला आहे की जेणेकरून तुम्ही कुठलीही मोटर चालू केली तर ह्या मोटरीमधलं पाणी येणारे टाकल्यामुळे इकडे जाणार नाही आणि ह्या मोटरीतलं पाणी येणारे टाकल्यामुळे ह्या साईडला जाणार नाही. त्यामुळे कुठलीही मोटर तुम्ही फेरावरून चालवू शकता. जर लाय नाईटला जर लाईट असेल तर रात्री तुम्ही लाईटवर मोटर चालवू शकता आणि डेला सौर ऊर्जेवर तुम्ही कंटिन्यू जिथपर्यंत ऊन आहे तिथपर्यंत तुम्ही मोटर अशा पद्धतीने चालवू शकता. आणि आता ह्या ठिकाणी खरं तर या ठिकाणी जो एअरवॉल आहे तो खरं तर पाहिजे होता, पण एअरवॉलचा विषय काय राहतो की इथून लॉंग डिस्टन्स पाईपलाईन नाही, जवळच्या जवळ पाईपलाईन आहे आणि एन आर बी असल्यामुळे डाय डायरेक्ट पाणी जे आहे ते आपल्या जाग्याला थांबणार आहे. आणि त्याच्या पुढे आपण काय केलं आहे, जी काय आपला पन्नास मीटर क्यूबचा कोठारी कंपनीचा सँड फिल्टर आहे त्याचं पण इन्स्टॉलेशन त्या ठिकाणी केलं आहे. आणि तिथून टोटल जे जेवढं क्षेत्र आहे एक दहा ते बारा एकर तेवढं एका ठिकाणाहून दिसतंय. शेतकरी बांधवांनो, ही ऑल ऑफ माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर कुठल्या शेतकरी बांधवांचं जर काम असेल ड्रिप इरिगेशन बाबतीतलं काही अडीअडचणी असतील तर तुम्ही आम्हा आमच्याशी संपर्क साधू शकता. तुमचं जे काही काम असेल खात्रीपूर्वक एक विश्वासानं आम्ही काम करू. आणि जर तुम्हाला कुठलं ड्रिप इरिगेशन बाबतीत काही सल्ला पाहिजे असेल तरीही तुम्ही आमच्याशी कॉल करून आमच्याकडून काही गोष्टींचा सल्ला घेऊ शकता.